आता या मनाला देवाच्या नावाशिवाय दुसरं काही आवडलंच नाही. संसारात हे मन निघालं महाराज. हा संसार मोठा विचित्र आहे, मोठा वेदनादायी आहे. या संसारामध्ये कोणीही सुखी झालं नाही आत्तापर्यंत. हं? तुम्हाला संसारातलं काय सांगावं, तुम्ही सगळे माझ्या पुढे पी एच डी बसले संसारातले, तुम्हाला काय सांगावं. हं? आम्ही लहान होतो, लहानपणी आमच्या गावामध्ये ती टिमकीवाली यायची. टिमकीवाले माहिती आहे तुम्हाला? अलीकडे तर आता येत नाही. का? कारण त्यांना ऐकायला कोणी राहिलंच नाही. गल्लीत दिवसभर लोक कामाला निघून जातात, महिला मोबाईलमध्ये व्यस्त असतात, त्यामुळे आता त्यांचं कोणी ऐकायला तयार राहिलं नाही, त्यांनी येणं बंद केलं. ते यायचे आमच्या गावामध्ये आणि ते आमच्या गावातच शनी मंदिर आहे अंगणामध्येच, माझ्या घराच्या समोरच, आणि तिथे ते थांबायचे. थांबले की संध्याकाळी लोकांनी त्यांना भाकरी आणून द्यायच्या आणि संध्याकाळी त्यांच्या मस्तीनं ते भजन गायचे. कोणी येवो न येवो, ऐकू न ऐकू, पण त्यांच्या आनंदाकरता ते गात राहायचे. त्यांचं एक भजन लहानपणी ऐकलेलं, त्या भजनाचा अर्थ आता कळायला लागला, आता कळायला लागला. तेव्हा फक्त ऐकलं, आता कळायला लागला. त्यांचे शब्द मोठे गोड आहेत, ऐका, तुम्हाला आवडेल ते. ते म्हणायचे.